रामजन्मकथा ही आपल्या सगळ्या भारतीयांची एक लाडकी गोष्ट आहे. आपल्या घरात एक बाळ जन्माला आलंय, त्याचा जन्मसोहळा आपण दरवर्षी त्याच उत्साहाने साजरा करतो. पण आता मी जे सांगते ती गोष्ट आहे राम जन्मला या गीताच्या जन्माची. या गाण्यात त्या सर्व सोहळ्याचे मुहूर्तासहित गोंधळ, धांदल आणि लगबग सुद्धा स्पष्ट जाणवते. मुळात या संपूर्ण गीतमालिकेचं यशच बाबूजी आणि gadima यांच्यात सामावलेलं आहे. गाण्यासोबतच त्या दोघांचीही मैत्री अशीच आकाराला येऊ लागली. कोल्हापूरपासून मुंबईपर्यंतचा त्या दोघांचा प्रवास आणि त्यात दर आठवड्याला एक गीत घेऊन त्याला चाल देऊन त्यावर रागसंस्कार करणं ही प्रक्रिया जेवढी जादुई होती तेवढेच जादुई त्यांचे स्वर, शब्द. gadima म्हणतात, चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. मुहूर्त वर्णन केलं आहे. मुहूर्ताचं महत्त्व गदिमांशिवाय कोणाला ठाऊक असायचं? झालं असं, त्यांच्या जन्माच्या वेळची कथा आहे. त्यावेळी आनंद नव्हे, रडारड झाली होती. बाळ मृत जन्माला आलेलं. शेवटचा पर्याय म्हणून सुईणींनी चुलीतलं लाकूड लावून पाहिलं तेव्हा gadima रडू लागले. त्यांच्या आजोबांनी गावातला ज्योतिषी आणला आणि कुंडली करवून घेतली आणि त्यात असं समजलं की नक्षत्र वाईट आहे, घरच्या मूळ पुरुषाचा मृत्यू होणार आहे. झालंही नेमकं तसंच. वर्षाच्या आत आजोबा गेले. त्यामुळे मुहूर्त, घटका फार महत्वाच्या होत्या. पुढे त्यांनी रामाचं वर्णन केलंय. आपलाच इतका प्रभावशाली पुत्र पाहून डोळे दिपले नाहीत तरच नवल. त्यात रामाची माहिती आहेच, महती पण आहे, पण आईच्या प्रसूती वेदनांचे वर्णन सुद्धा आलंय, अगदी द्वयर्थी. पहा, कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने. मला कौतुक वाटतं ते बाबूजींचं. म्हणजे gadima उत्कृष्ट कवी होतेच, पण त्या काळात कविता पहिले आणि त्यानंतर गीत, आणि तसंच चाल पहिले आणि त्यावर शब्द लिहिणं, अशा दोन पद्धती गीत पूर्ण होण्याच्या होत्या. gadima शब्दप्रभू. चालीच्या चौकटीत आपली लेखणी बसवणं त्यांना फारसं रुचायचं नाही. नवहंस चित्रपट कंपनीत असताना त्यांचे यावरून बरेच बखेडे संगीत दिग्दर्शकाशी व्हायचे. या उलट बाबूजींची गायकी शब्दप्रधान होती, ती सूरप्रधान केव्हाच नव्हती. त्यांचा ब भ फ किती स्पष्ट असायचा. कोणत्याही रचनेला चाल लावताना ताल आणि भावनांचं प्रकटीकरण या कसोटीवरती हमखास उतरायची. कोल्हापुरातच या दोन प्रतिभावंतांची मैत्री घट्ट होऊ लागली. एकाच रागातील गीत आहे, पण पुत्रजन्माच्या नाजूक वेळा निघून गेल्यावर उधाणून आलेला आनंद ते दाखवतात.
राजगृही येई नवी सौख्य पर्वणी, पान्हाऊन हंबरल्या धेनू अंगणी. राजवाड्यात सगळ्यांनाच इतका आनंद झाला आहे की गोशाळेतील गायींची आपल्यालाच वासरू झाल्याप्रमाणे पान्हा फुटून हमरू लागले आहेत, अशी कल्पना. ज्यावेळी ही गीते आकार घेत होती तो काळ होता सुख साजरी करण्याचा. जराशी सुखद वार्ता ही घराघरातून माणसांना घटनास्थळी पोचवत. हा काळ सुद्धा या गीतातून अगदी दडून बसल्यासारखा, पण स्पष्टपणे हे दोघं समोर मांडतात. वार्ता ही सुखद जधी पोचली जनी, गेहांदून राजपथी धावले कुणी, युवतीचा संघ कुणी गात चालला, राम जन्मला. gadima त्यावेळी मुंबई पुणे मार्गावर पंचवटी बंगल्यात राहायचे. हा प्रकल्प हातात घेतल्यावर काही गाणी त्यांनी घरबसल्या लगेच लिहून दिली, पण चित्रपटाचं काम सुरू असायचं, गाण्यांचं ते सपशेल राहून जायचं. मग 2-3 दिवस गेले की बाबूजींचे सहाय्यक प्रभाकर जोग पंचवटीत जायचे. गाणं घेतल्याशिवाय निघणार नाही असे अडून बसायचे. मग रामाच्या दूताला रिकाम्या हाती कसं पाठवायचं म्हणून gadima एका कागदावर गीत लिहून देत. ते बाबूजींकडे आणून चाल लावायचे सोपस्कार व्हायचे. बाबूजी अजूनही बाळंतिणीच्या खोलीतील स्त्रियांची गडबडच सांगतायत. पुष्पांजली फेकी कुणी कोणी भूषणे, हास्याने लोपविले शब्द भाषणे. इतका आनंद झाला होता की लोक बोलणं विसरले. काय आणि किती बोलणार? वादन संगीत अव्याहत सुरू होतं, पण त्याचा आवाज, ती सुरावट ऐकायला कोणाला वेळ होता? एवढंच काय, पण दुपारी 12च्या ठोक्याला आंब्याच्या झाडावर उंचावर बसलेल्या कोकिळा सुद्धा बावरल्या असं ते म्हणतायत. रोज ऐकू येणारी कोकिळांची गोड हाक आणि आजच हा एवढा मोठा गोड कोलाहल. gadima लिहितात, वीणारव नुपुरांत पार लोपले, बावरल्या आम्रशिरी मूक कोकिला, राम जन्मला. गदिमांना अभिनय करायचा होता, गीतच लिहायची होती आणि नावाजलेल्या साहित्यिकांचे लेखनिकही व्हायचे होते. त्यांनी वि स खांडेकरांकडे काही काळ काम केलंय लेखनिक म्हणून. या सगळ्यात त्यांनी अनेक चित्रपट संस्था पायाखाली घातल्या. आपल्यासारख्याच गरिबीतून आलेल्या एक फकीर गायक राम, राम म्हणजे आताचे सुधीर फडके, आपण त्यांना सुधीर फडके म्हणतो. त्यावेळी टोपण नाव घ्यायची पद्धत होती. माडगुळकरांचंही आडनाव कुलकर्णी होतं. तर हे दोघं एकमेकांसोबत आपली कथा फुलवू पाहत होते. संगीत, काव्य या अशा सुरीतल्या अवस्थेत बुडून जायचा तो काळ, त्या काळाचे हे वर्णन इथेही पुढे आले आहे. बुडून जाय नगर सर्व नृत्य गायनी, सूररंग तालयात मग्न मोदिनी.
अर्थात संदर्भ रामजन्माचाच. अयोध्या अशीच संगीत गायनात दंग झाली असावी ही कल्पनाच किती छान आहे. या अशा सगळ्या कोलाहलातून, रससाधनेतून, आनंद सोहळ्यांतून, लगबग गर्दीतून रामजन्म झाला. राम जसा जसा आकार घेऊ लागला तसे हे गीत रामायणही फुलारू लागलं. हे अचाट कर्तृत्व घडलं. gadima आणि बाबूजी दोघेही या रचनेचे श्रेय स्वतः घेत नाहीत. त्यांच्याकडून हे घडून गेलं. दैवी संकेतानुसार घडवलेले असे म्हणतात. राम जन्मच तो दैवीच असणार. तसेच दैवी हे शब्द. राम जन्मला ग सखे राम जन्मला हे गाणं. आज ram navami, या निमित्ताने तुम्हा सगळ्यांना रामनवमीच्या शुभेच्छा, रामजन्माच्या शुभेच्छा. गीतरामायण तुम्हाला आवडतं का? बाबूजींची आणि गदिमांची ही जोडगोळी तुम्हाला आवडते का? त्यांचं कोणतं गाणं आवडतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आमचे व्हिडिओ आवडत असल्यास Maha MTBचं Facebook page like करा आणि YouTube channel subscribe करा. कॅमेरामन आलेख चाळकेसोबत मी मृगा वर्तक. धन्यवाद.